नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बीड जिल्ह्यातल्या परळी इथं जे व्हायचं तेच झालंय. तिथला प्रचंड मोठा बाहुबली अर्थात वाल्मिक कराड याला अपेक्षेप्रमाणे मोका लागला. परळीच्या थर्मल प्रकल्पातनं बाहेर पडणारी राख तिची परस्पर विल्हेवाट लावून कोट्यवधी रुपये कमवणारा आका म्हणजेच वाल्मिक कराड. मग व्हायचं तेच होणार. त्याला राजकीय पाठबळ, त्यातून खंडणीसारखे धमकावण्यासारखे प्रकार, प्रसंगी खून पाडून या परिसरावर बसवलेली प्रचंड दहशत. खरोखर मंडळी, एखाद्या सिनेमात दाखवल्या गेलेल्या प्रसंगासारखं हे चित्र आहे. या बाहुबली आकाला अटक करावी, त्याला मोकासारखा कायदा लावावा म्हणून रस्त्यावर उतरलेली मोठमोठी मंडळी आपण पाहिली. आणि आता मोका लागल्यानंतर त्याच्या समर्थनार्थ संपूर्ण बीड जिल्हा बंद ठेवणारे त्याचे लाखो समर्थक रस्त्यावर उतरलेले आम्ही पाहत आहोत. म्हणतात ना, गुंड निर्माण होणं ही दुर्दैवी बाब आहे, पण गुंडांच्या समर्थनार्थ लाखो लोकांनी रस्त्यावर उतरणं ही जास्त गंभीर बाब वाटते. तर हे आमच्या समाजाचं विदारक चित्र आहे. राजकारण्यांनी पाठिंबा दिल्यामुळंच सगळीकडं गुंड प्रवृत्ती फोफावते, तयार होते आणि त्या माध्यमातनं गोरगरिबांच्या मानगुटीवर ही प्रवृत्ती बसते. समाजाला अक्षरशः नागवलं जातंय, सगळं हताशपणानं पाहावं लागतं. ही या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. शीर्षक आहे, आकानं दिला धोका लागला मोका. आकानं दिला धोका लागला मोका. राजकारण पेटवण्यात एक्सपर्ट वरळी आणि परळी. राजकारण पेटवण्यात एक्सपर्ट वरळी आणि परळी. शेवटी राजकारणीच, माणसं मुळीच नाही सरळी. परळीत खंडणी, धमकी, खून प्रकरणे दिलाय धोका. गजाआड गेला आका, अपेक्षेप्रमाणे लागला मोका. वाल्मिकीचा वाल्या झाल्यावर वेगळं काय होणार? वाल्मिकीचा वाल्या झाल्यावर वेगळं काय होणार? कुणाचा तरी जीव घेणार, नाही तर स्वतःचा जाणार. इतिहासामध्ये फिनिक्स पक्षी राखेतून उडाला होता. इतिहासामध्ये फिनिक्स पक्षी राखेतून उडाला होता. परळीतला आका थर्मलच्या राखेत बुडाला होता.
समाजात गुंड घडतात ही नक्की गंभीर बाब आहे. समाजात गुंड घडतात ही नक्की गंभीर बाब आहे. गुंडांना लाखो समर्थक हे जास्त लाजवाब आहे. गुंडांच्या पाठीशी भक्कम उभे राजकारणी असतात. ऐका, गुंडांच्या पाठीशी भक्कम उभे राजकारणी असतात, म्हणून तर नाक्या नाक्यावर कुख्यात गुंड दिसतात. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.